मी कल्याण महादू शिंदे, माजी सरपंच, 2000 ते 2015पर्यंत या अवसरी खुर्द ग्रामपंचायतमध्ये सर्व ग्रामस्थांना विश्वासात घेऊन ग्रामसभा असेल, मासिक मिटिंग असेल, सर्व पद्धतीचा कारभार केला. 2-3 दिवसापूर्वी ग्रामपंचायतने जी कॉन्फरन्स घेतली, त्यामध्ये त्यांनी जे काही टाकलेले मुद्दे असतील, एक गावचा प्रथम नागरिक म्हणून ते मुद्दे जे टाकले गेले त्याच्यामध्ये किती त्यांचं अज्ञान आहे हे आपण त्या बातमीमध्ये सर्वांनी ऐकलेलं आहे. ग्रामपंचायतला 1973मध्ये घटनादुरुस्तीमध्ये ग्रामपंचायतचा सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, त्रिसूत्री कारभारामध्ये ग्रामपंचायतचं आणि महाराष्ट्र शासनाचं विभाजन केलं. त्यामध्ये तालुका पातळीवर BDO असतील, सभापती असतील आणि जिल्हा परिषदमध्ये शिवा असतील आणि अध्यक्ष असतील, यांच्या माध्यमातून नेहमी कारभार केला जातो. ग्रामपंचायतचे कोणताही निर्णय घेत असताना ग्रामसभा असेल, मासिक मिटिंग असेल, गेली 3 वर्ष ज्या लोकांनी, ज्या ग्रामस्थांनी तुम्हाला निवडून दिलं त्या गावच्या ग्रामपंचायतची ग्रामसभा 101 लोक तिथं ग्रामसभेला हजर राहू नये, त्यामध्येच खऱ्या अर्थाने तुमचा सक्षम कारभार त्यामध्ये दिसून येतो. दुसरा मुद्दा असा की जगदीश अभंग यांनी आळंदी द्वादश बारस फंड, त्या फंडाच्या नावे आज तागायत मला जरी एक उतारा दाखवला आणि त्यांच्या नावे जर तुम्ही इमारती फिरून दिल्या, ज्या देवस्थानाला आपण रोज हात जोडतो काळभैरवनाथ, त्यांच्या नावे असणाऱ्या मिळकती आपल्याला फिरवण्याचा अधिकार हा ग्रामपंचायतला नाही. 2018 साली ज्यावेळेस ट्रस्टीने धर्मदायकडं अर्ज केला आणि त्यामध्ये या मिळकतींबद्दल कोणाला जर शंका असेल त्या संदर्भात 1 महिन्याच्या आतमध्ये आपली पूर्तता लेखी स्वरूपात धर्मदाय आयुक्ताकडे करावी असा या गावामध्ये फलक लावण्यात आला होता, नोटीस लावण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्या मिळकतींवर शंका घेण्याचा त्यांचा काही एक अधिकार नाही, ना ग्रामस्थांचा ना ग्रामपंचायतचा. ग्रामपंचायतनी ज्या ज्या नोंदी यामागे झाल्या देवस्थाननी करून घेतल्या, सगळ्यांचं जतन करणं सरी ते सरपंच असतील, सदस्य असतील, आम्ही ग्रामस्थ असेल, तर देव हा सगळ्यांचा आहे, भैरवनाथ हा सगळ्यांचा आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये ज्या अफरातफरी केल्या असतील किंवा चुकीच्या अज्ञानापोटी ज्या नोंदी केल्या, अशी कोणतीही मिटिंग नसती. नेहमी मिटिंगमध्ये एक असतं का मागील प्रोसिडिंग वाचून कायम करणे, हा कशासाठी असतो अजेंडामध्ये विषय. म्हणून त्यांनी ज्या दिवशी 21 तारखेला ज्यावेळेस अर्ज केला अध्यक्षांनी, ठीक आहे अध्यक्षांनी अर्ज केला पण त्याच्यामध्ये कोणता ठराव नाही आणि ठराव नसेल तर तो अर्ज नियमबाह्य नाही हा ठरून त्यांनी तो निकाली काढण्यात यायला पाहिजे होता. पण त्या अज्ञानापोटी त्यांनी तो अर्ज कायम करून देवस्थानच्या असणाऱ्या मिळकती आळंदी द्वारस बारस फंडाच्या नावे फिरवल्या गेल्या. परत ग्रामस्थांनी ग्रामसभेमध्ये उठाव केला, परत त्या नोंदी आळंदी द्वारस बारस फंडाच्या नावाने असणाऱ्या मिळकती परत देवस्थानच्या नावाने फिरवल्या गेल्या. असं मला वाटते महाराष्ट्रामध्ये पहिली घटना असेल की 8 दिवसामध्ये ज्या मिळकती पहिल्या दिवशी नोंदी होतात, परत त्या नोंदी रद्द करतात, परत पूर्वस्थितीत करतात. तर हे केलेलं कृत्य हे योग्य नाही. आणि तुम्ही कुठंतरी कॉन्फरन्स घेऊन ग्रामपंचायतचे पटवण्याचा कार्यक्रम करता, लोकांची दिशाभूल करता, ग्रामस्थांची दिशाभूल करता. इतकं अज्ञान आपण ते बाजूला ठेवलं पाहिजे. एक प्रथम नागरिकच्या लोकांनी लाख मोलाचा विश्वास तुमच्या त्या ग्रामपंचायतमध्ये ठेवलेला आहे, तर त्याला कुठेतरी तडा गेला नाही पाहिजे, असं माझं एक प्रामाणिक मत आहे. आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे त्यामध्ये सगळे ग्रामस्थ भारावले गेले किंवा त्यांच्यामध्ये असणारा आजला संभ्रम तयार झाला, तर याला सर्वस्वी जबाबदार ही ग्रामपंचायत असेल, माजी सरपंच असतील, आत्ताचे विद्यमान सदस्य असतील, यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि यापुढील काळात अशा कुठेही चुकीच्या नोंदी करू नये अशी माझी मनोमनी इच्छा आहे.
मी सहजपणे एक पत्रकार परिषद ग्रामपंचायतची पाहिली की आमचा हा पारदर्शक कारभार आहे. जर यांनी पारदर्शक कारभार केला असता आणि जर यांनी सर्व समाजातील घटकांच्या सर्वसामान्य मूलभूत गरजांसाठी जर काम केलं असतं तर यांच्या ग्रामसभेचा कोरम पूर्ण करण्यासाठी यांना गावात हिंडून सह्या घेण्याची गरज लागली नसते. कारण ह्या ग्रामपंचायतच्या कारभारावर, ग्रामसभेवर यांचा अधिकार किंवा विश्वास हा ग्रामस्थांचा राहिलेला नाही. त्याच्यामुळं मी एक ग्रामस्थ म्हणून अशा पद्धतीची मागणी करतो की ही ग्रामपंचायत बॉडी ग्रामसेवकासह बरखास्त करावी व ग्रामपंचायत सदस्यांसह ग्रामसेवकाची देखील चौकशी करून त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी नेमावा व गावातील गावच्या विकासाला चालना मिळवून द्यावी व गावाला गावाच्या हिताचे निर्णय घेण्यास एक सक्षम पर्याय ठेवावा.